नमस्कार, मी मनोज शांताराम मोहिनेकर, राहणार ज्ञान संपदा society, ठाकूरवाडी, डोंबिवली पश्चिम येथे राहत असून मला ठाणे फेडरेशन व उपनिबंधक तसेच न्याय मिळावा म्हणून टी व्ही टेन याच्या माध्यमातून हा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवत आहे. जेव्हा लॉकडाऊन लागले तेव्हा आम्ही सोलापूर येथे राहत होतो. लॉकडाऊन सुरू होण्याच्या आधी मी society ला कळवले की माझ्या घरचे स्लॅब खाली पडले आहे. तेव्हा society ने मला असे उत्तर दिले की आमचे काम नाही. माझे घर बंद होते. माझ्या कोणत्या प्रकारच्या समस्या सोडवण्यात आल्या नाहीत व माझ्यावरती खोटी तक्रार ठाणे फेडरेशन यांच्याकडे करण्यात आली की मी फे मेंटेनन्स भरत नाही. तो society रिपेअर करण्याचे रुपयेही देत नाहीत. माझ्यावरती खोटे आरोप करण्यात आले आहेत. मी वीस हजार रुपये शेडसाठी दिले टू थाउजंड तेरामध्ये, याची पावती मला मला मिळाली नाही. हिशोबही देत नाहीत व विनाकारण पेनल्टी लावून रुपये वाढवत आहेत. आणि आम्ही पेमेंट देताना ही घेत नाही, चेकही घेत नाहीत आणि सांगतात की तुम्ही फेडरेशनला भरा. मग फेडरेशन सांगते तुम्ही आम्हाला नका भरू, society ला भरा. असेच सांगून सांगून हे खोटे खोटे करून आमच्यावर पैसे वाढवत आहेत आणि कुठलं आमची समस्या सॉल्व करत नाहीत. आणि झाली झालं हे की आमच्यावर पॅनल्टी वारंवार वाढवत आहेत आणि ते जे हे करत आहेत आणि ते आम्हाला जप्तीचे हे आणून देत आहेत, लेटर आणून देत आहेत. तर तर ते आम्हाला धमकी देत आहेत. तर त्यांचे हे जे आहेत हे ते काही आणून नाही द्यायला मागत नाहीत. society चं स्ट्रक्चर ऑडिट रिपोर्ट काय आहे ते सांगावे. शेडसाठी किती मेंबर त्यांनी वीस हजार रुपये दिले आहेत त्याची स्टेटमेंट हवी. वर्षाचा ऑडिट रिपोर्ट जो society ने प्रत्येक रूमवरील खर्च दाखवावा आहे व त्याचे बिल हवे आहे. society मध्ये वर्षाचा ऑडिट रिपोर्टमध्ये किती जणांचे थकबाकी आहे, society वरती कोण ते society ने कार काय का कारवाई केली नाही. आम्ही मेंटेनन्स भरून देखील आम्हाला पावती दिली जात नाही. आम्ही मेंटेनन्स भरून देखील आमच्या रूममध्ये सांडपाणी येत आहे, त्याबद्दल society ने आमचे रूम काम करून देत नाहीत. माझी रूम मी स्वखर्चाने तीन वेळा बनवली आहे, त्याचा खर्च society ने द्यावा, पण तो देत नाहीत. society बद्दल तक्रार उपनिबंधक व ठाणे यांना केली असता मी माझा टू थाउजंड पाच ते पंचवीसपर्यंतचा पेमेंट भरत आहे, तरी देखील उपनिबंधक ठाणे फेडरेशन यांनी society चे ऐकून मला नेहमी थकबाकी आहे म्हणून लेटर पाठवतात. आपण फक्त society चेच ऐकणार आहात की माझ्यासारख्या समस्या आहेत ते आपण कधी जाणून घेणार आहात का?
आणि हे जे society चे चेअरमॅन, सेक्रेटरी शशांक खेर आणि सेक्रेटरी अमोल काकडे आणि खजिनदार नाना मानकर, हे तिघही आणि त्यांना साथ देत आहेत अ, हे तुमचे फॅडरे ठाणे फेडरेशनचे जे ते अधिकारी आहेत, ते अ, फॅड अ, वसुली करणारे अधिकारी ते मनोज देवरे आणि ते अ, सर आहेत त्यांचे ते सीताराम राणे, हे जे आहेत हे त्यांना सपोर्ट करतात आहेत आणि आम्हाला जबरदस्ती आमच्यावर टॉर्चर करतात आहेत ते. नाही दि नाही दि नाही दिलं तर ते बोलतात, तुमचं घर आम्ही जप्त करू. आम्ही सगळे भर भरलेले असतानाही ते आम्हाला सहकार्य करत नाहीत. मग हे हे काय, हे खाली society च्या ऐकायसाठी आहेत काय जनतेच्या ऐकायसाठी आहेत? टी व्ही टेनला आम्ही अ, मिलिंद जाधव यांना कळवलेले आहेत, ते आम्हाला सहकार्य करणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव सौ सुवर्णा मनोज मोहिनेकर आहे. मी ज्ञानसंपदा society, ठाकूरवाडी, डोंबिवली पश्चिम येथे राहत असून society ने आमच्यावरती खोट्या तक्रारी दाखल करून ठाणे फेडरेशन यांच्यामार्फत जप्तीच्या ऑर्डर नेहमी काढलेल्या आहेत. त्या थांबवण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे, तरी पण आम्हाला न्याय मिळत नसून मी टेन टी व्ही यांच्या माध्यमातून हा संदेश सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवत आहे की आम्हाला न्याय मिळावा. आणि माझी अशी विनंती आहे सर्वसामान्य जनतेला की आपले सहकार्य मिळावे. धन्यवाद.